नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmatbhakti. लोकमत भक्तीच्या माध्यमातून देवासंबंधित वस्तूंची खरेदी आपण दाखवत असतो आणि पितळेच्या देवांच्या मूर्ती, पितळेच्या देवांच्या वस्तू अनेकदा आपण व्हिडिओमधून बघितल्यातच. मात्र आज आपण बघणार आहोत देवांच्या फायबरच्या मूर्ती, ज्या तुम्ही सहजपणे आपल्या घरी डेकोरेशनसाठी सुद्धा घेऊन जाऊ शकता आणि त्यांनी घरसुद्धा सजवू शकता. आणि अनेक जण पितळेच्या मूर्ती खरेदी करू शकत नाहीत, तर त्यासाठी स्वस्त आणि मस्त छान फायबरच्या देवांच्या मूर्ती तुम्हाला एकापेक्षा एक आणि अँटिक युनिक डिझाईनमध्ये तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तर आज ही खरेदी मी करते दादरला, दादर वेस्टला. दादर वेस्ट रेल्वे स्टेशनवरून अगदी वॉकिंग डिस्टन्सवर जेव्हा आपण कबूतरखान्याकडे जातो, अगदी MC जवळे मार्गावरच रिद्धी सिद्धी कलेक्शन या नावाची शॉप आहे. तिथे जम्बो किंग सुद्धा आहे, त्याच्या अगदी डाव्या हातावर ही शॉप आहे. तर इथे फायबरच्या अँटिक डिझाईनमधील देवांच्या मूर्ती आपण बघूयात. जेव्हा आपण या दुकानामध्ये एंटर करतो तेव्हा तुम्ही इथे बघू शकता सुंदर सुंदर कलेक्शन आहे आणि या फायबरच्या मूर्ती आहे एकापेक्षा एक. याहीपेक्षा आणखी युनिक डिझाईन तुम्हाला इकडे आतमध्ये सुद्धा पाहायला मिळणार आहेत. फायबरच्या देवांच्या मूर्ती संबंधित संपूर्ण कलेक्शन तुम्हाला या शॉपमध्ये मिळणार आहे, रिद्धी सिद्धी कलेक्शन इथे. आणि इथे असलेल्या संपूर्ण मूर्तींबद्दल माहिती देणार आहेत आपल्यासोबत आहेत चेतन. खूप खूप स्वागत आहे तुझं लोकमत भक्तीमध्ये. तर आपण बघू शकता इथे खूप सुंदर सुंदर अशा श्री गणेशाची मूर्ती सुद्धा आहे. बघा, खूप सुंदर असं कलेक्शन आहे, श्री गणेशाची मूर्ती आहे. या मूर्तीमध्ये तुम्ही बघू शकता छान पांढऱ्या फुलांचा हार घातलेला आहे बाप्पाला आणि त्यानंतर जास्वंदीचं फूल त्यांना वाहिलेलं आहे आणि छान सुपासारखे मोठे कान बाप्पांचे, असं सुंदर आणि आकर्षक रूप फायबरच्या मूर्तीमध्ये आपण बघू शकता. याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर सुद्धा आणि डिझाईन सुद्धा बघायला मिळतात. त्यानंतर हे सुद्धा बघू शकता छान गोंडस बाप्पांचं रूप. लहान मुलांना खूप आवडतात असे छोटे छोटे श्री गणेशाचे मूर्ती जर आपण घरामध्ये ठेवले तर मुलांना आवडणाऱ्या ज्या मूर्ती आहेत त्या सुद्धा यांच्याकडे आहेत वेगवेगळ्या रंगाच्या. ही 800ला आहे तर ही 900ला आहे. याच्यामध्ये तुम्हाला छोटा साईज सुद्धा मिळू शकतो. आणि त्यानंतर तुम्ही इथे वेगवेगळं कलेक्शन सुद्धा बघू शकता. बाप्पांच्या मूर्ती इथे वेगवेगळ्या स्वरूपात सुद्धा खूप सुंदर अशा मूर्ती आहे. त्यानंतर बाप्पाच्या वेगवेगळ्या रूपातील तुम्हाला या मूर्ती तर मिळणारच आहे. शिवाय तुम्हाला इथे सिद्धिविनायक गणेशाची मूर्ती सुद्धा मिळणार आहे. त्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे साईज उपलब्ध आहेत. या छोट्या मूर्तीची काय किंमत आहे?
100 रुपये.
अच्छा, ही फक्त बघा 100 रुपयाला आहे सिद्धिविनायक गणेशाची मूर्ती. तुम्ही स्वतःसाठी तर या मूर्ती घेऊन जाऊ शकता. याही व्यतिरिक्त जर कोणाला गिफ्ट म्हणून द्यायच्या असतील तर अशा एकापेक्षा एक आणि अँटिक डिझाईनमध्ये या मूर्ती आहेत. सिद्धिविनायक गणेशा व्यतिरिक्त तुम्हाला बाप्पांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती इथे बघायला मिळतात, वेगवेगळ्या साईजमध्ये, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तर आहेतच. शिवाय वरती सुद्धा तुम्ही बघू शकता घराच्या सजावटीसाठी आणि घरात बाप्पांची मूर्ती स्थापन करायची असेल तर अशा प्रकारच्या या मूर्ती तर आहेतच. शिवाय देवी सरस्वतीची मूर्तीसुद्धा आहे आणि गणपती बाप्पाला सुख समृद्धीचं आणि आनंदाचं प्रतीक मानलं जातं, तर देवी सरस्वती ही सुद्धा ज्ञानाची देवता मानली जाते. तर अशा प्रकारच्या या मूर्तीसुद्धा अभ्यासाच्या ठिकाणी जास्त ठेवल्या जातात. तर अशा प्रकारे या मूर्तीमध्ये सुद्धा तुम्हाला अगदी छोट्यात छोटी साईज आणि हवी तर मोठी साईजसुद्धा इथे मिळणार आहे. गणपती बाप्पाच्या ज्या मूर्ती आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला आणखी युनिक कलेक्शन बघायला मिळतं. याला कोणती डिझाईन म्हणतात?
ते शोपीससाठीच आहे सगळे फॅन्सीमध्ये.
ओके. आणि कितीला असेल या?
ही वाली जी आहे 1100ला आहे, हे 1100ला आहे, हे 1100ला आहे.
ओके.
तो पाठीवाला 750ला आहे.
हा 750 रुपयाला आहे. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं कलेक्शन आहे. शोपीस म्हणून सुद्धा आणि घराच्या सजावटीसाठी किंवा कोणाला गिफ्ट म्हणून द्यायचे असतील तर अशा प्रकारे या श्री गणेशाच्या मूर्ती अगदी सुंदर दिसतात, त्या तुम्ही नक्कीच घेऊन जाऊ शकता. यामध्ये जर तुम्हाला छोटा साईज हवा असेल, ऑफिसच्या ठिकाणी अनेक जण बाप्पांच्या मूर्ती ठेवत असतात, तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही इथे बघू शकता. जर तुम्हाला ऑफिसमध्ये कोणाला गिफ्ट द्यायचं असेल किंवा तुम्हाला ऑफिसच्या टेबलवर जर अशा प्रकारे श्री गणेशाची मूर्ती ठेवायची असेल तर त्यासुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या साईजमध्ये मिळू शकतात. ही मूर्ती फक्त 450 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे बघा.
450.
शिवाय अनेक जण आपल्या कारसाठी, गाडीसाठी गणेशाच्या मूर्ती, बाप्पाच्या मूर्ती घेत असतात, तर अशा छोट्या छोट्या आणि क्यूट असे बाप्पांच्या मूर्तीसुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळणार आणि अगदी सुंदर आणि आकर्षक दिसतात. तुम्हाला जर कोणाला गिफ्ट द्यायचे असतील तर यासुद्धा तुम्ही देऊ शकता. याची काय किंमत असेल?
छोटं 40, मोठं 60.
अच्छा, फक्त हे बघा, हे जे माझ्या हातात गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे ही फक्त 40 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे आणि ही 60 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे.
60.
यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता. बाप्पांच्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या मूर्ती तुम्ही इथे बघू शकता. ही बघा, ही किती सुंदर आहे ही बाप्पांची मूर्ती. मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारे श्री गणेशाची मूर्ती तुम्ही ठेवू शकता. यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बाप्पांच्या मूर्ती बघायला मिळतात. ही शंखावर विराजमान असलेली बाप्पांची मूर्ती आहे. याचबरोबर व्हाईट आणि रेड कॉम्बिनेशनमध्ये फक्त अशा अँटिक आणि युनिक डिझाईनच्या फायबरच्या मूर्ती तुम्ही इथनं नक्कीच घेऊन जाऊ शकता. अनेक जण आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा दुकानामध्ये देवी लक्ष्मी, श्री गणेश यांचं मूर्ती वगैरे ठेवत असतात, तर त्यामध्ये तुम्हाला सुंदर सुंदर कलेक्शन बघायला मिळतात. व्हाईट सेट आहे पूर्ण, इथे देवी लक्ष्मीची मूर्ती आहे, श्री गणेशाची मूर्ती आहे, तर देवी सरस्वतीची मूर्ती आहे. तर असं तिन्ही देवांचं कॉम्बिनेशन तुम्ही एकत्र घेऊन जाऊ शकता. तुम्हाला घरी स्थापित करायचं असेल तर घरी सुद्धा करू शकता. दुकानात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी, ऑफिसमध्ये अशा प्रकारच्या या मूर्ती तुम्ही घेऊन जाऊ शकता. यामध्ये तुम्हाला सिंगल मूर्ती हवी असेल तर सिंगल मूर्ती सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. यामध्ये आणखी वेगवेगळ्या कलर आणि डिझाईनमध्ये सुद्धा देवी सरस्वती, देवी लक्ष्मीच्या या मूर्ती तुम्हाला मिळणार आहेत. याचबरोबर महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेले विठ्ठल रुक्मिणी यांची मूर्ती सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. आपल्या घरासाठी आजकाल खूप ट्रेंड आहे, अशा प्रकारे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती घेऊन जातात आणि अनेक जण आपल्या ऑफिसच्या टेबलवर सुद्धा ठेवतात, कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर सुद्धा देतात. तर अगदी छोट्या छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजमध्ये या विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती तुम्हाला उपलब्ध असणार आहे. ही बघा माझ्या हातात जी दिसते अगदी 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे आणि तुम्हाला ही फक्त ब्लॅक कलरमध्ये जर दिसत असली तरी याच्यामध्ये आणखी गोल्डन कॉम्बिनेशनमध्ये सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. इथे तुम्ही बघू शकता एकापेक्षा एक डिझाईनदार असे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. अनेकदा विठ्ठल रुक्मिणीच्या या काळ्या रंगाच्या ज्या मूर्ती आहेत त्या घराच्या सजावटीसाठी सुद्धा घेऊन जातात. तर या मूर्ती तुम्ही इथनं सहजरित्या खरेदी करू शकता. यांचे चेहरे सुद्धा अगदी सुंदर आणि रेखीव आहे, यांचं काम तुम्ही बघू शकता. याचबरोबर तुम्हाला कॉपर कलरमध्ये हव्या असतील किंवा रंगीबिरंगी वस्त्र परिधान केलेल्या मूर्ती आणि त्याच्यावर छान गोल्डन कलरचं काम केलेल्या ज्या मूर्ती आहेत त्या सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. श्री गणेशाच्या मूर्ती व्यतिरिक्त जर तुम्हाला प्राण्यांच्या मूर्ती हव्या असतील, जसं गाय वासरूची मूर्ती सुद्धा अनेक जण ठेवतात, गजांत लक्ष्मीची मूर्ती ठेवतात, हत्तीच्या प्रतिमा ठेवत असतात, तर त्या सुद्धा आपल्याला युनिक डिझाईनमध्ये अशा प्रकारे इथे मिळणार आहेत. बघा किती क्यूट असे बसलेले हत्ती आहे आणि छान दिसतं जेव्हा आपण आपल्या घरात स्थापित करतो आणि त्याची काही ऊर्जा सुद्धा आपल्याला प्राप्त होत असते. कारण अनेक ठिकाणी पितळेच्या आणि चांदीच्या मूर्ती सुद्धा घरामध्ये ठेवलेल्या असतात, तर त्या वास्तूनुसार ठेवल्या जातात. त्याच प्रकारे तुम्ही या फायबरच्या मूर्ती सुद्धा ठेवू शकता आणि ह्या घराच्या सजावटीसाठी उत्कृष्ट आणि गिफ्ट देण्यासाठी सुद्धा उत्तम असं हे गिफ्ट आहे, तर तुम्ही देऊ शकता. त्याही व्यतिरिक्त तुम्हाला स्वामींच्या मूर्ती सुद्धा इथे बघायला मिळणार आहे. अगदी छोट्या छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत तुम्ही बघू शकता. अनेक जण गाडीमध्ये सुद्धा आणि आपल्या ऑफिसच्या ठिकाणी सुद्धा अशा स्वामी समर्थांची जी मूर्ती आहे ते ठेवतात. तर ही मूर्ती तुम्ही बघू शकता, अगदी छान असं काम केलेलं आहे. याचं काय साईज असेल आणि काय प्राइसमध्ये आहे हा?
10 इंच, 950.
अच्छा, फक्त 950 रुपयाला आहे आणि खूप सुंदर असं काम केलेलं आहे. व्हाईट मार्बल सारखी दिसते ती मूर्ती.
आणि गुलाबी आसनावर बसलेली छान बैठ्या स्वरूपाची swaminchi murti आहे. आणि या मूर्तीमध्ये सुद्धा तुम्ही जिवंतपणा आणू शकता. जेव्हा तुम्ही त्या मूर्तीची पूजा करता किंवा अनेक डेकोरेशननी तुम्ही ते सजवता तेव्हा त्या ज्या मूर्तीचं स्वरूप आहे ते नक्कीच जिवंतपणा आल्यासारखं वाटणार आहे. याही व्यतिरिक्त तुम्हाला या छोट्या छोट्या मूर्ती ज्या आहे स्वामी समर्थांच्या त्या तुम्ही झाडाखाली सुद्धा स्थापित करू शकता. त्यानंतर नुसती swaminchi murti जर तुम्हाला घ्यायची नसेल तर अशा प्रकारे तुम्ही सजावट करून आपल्या घरी ठेवू शकता. बघा, छान असं झाड आहे आणि त्या झाडाच्या खाली स्वामीरायांची मूर्ती स्थापन केलेली आहे. हे असं सुंदर चित्र तुम्ही आपल्या घरी सुद्धा ठेवू शकता. आणि इथे स्वामी समर्थांचीच मूर्ती नाही तर कोणत्याही देवांची जर मूर्ती तुम्हाला ठेवायची असेल तर त्यासुद्धा तुम्ही इथे ठेवू शकता. हे बघा, आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या साईजमध्ये आणि वेगवेगळ्या प्राईजमध्ये तुम्हाला मिळणार आहे. अगदी छोट्या छोट्या साईजपासून तुम्हाला मिळणार आहे. बघा, ही मूर्ती सकट येणार आहे. 950 रुपये याची प्राईस आहे. आणि इथे जी LED light लागलेलं आहे त्याला USB cable आहे, जे तुम्ही घरच्या घरी अगदी इझीपणाने ते लावू शकता. तर हे बघा, हे USB cable आहेत, ते तुम्ही लावून अशा प्रकारे ही मूर्ती डेकोरेट करू शकता. तर तुम्हाला नुसतीच स्वामी समर्थांची मूर्ती हवी असेल तर ती तर तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. याही व्यतिरिक्त स्वामी समर्थांची मूर्ती तुम्हाला झाडाखाली विराजमान करायची असेल तर असं एक झाड सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे आणि त्या झाडासकट स्वामी समर्थांची मूर्ती मिळणार आहे. असा हा संपूर्ण सेट तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. फक्त 750 रुपयाला तुम्हाला ह्या छोट्याशा झाडाच्या प्रतिमा सकट गौतम बुद्धांची मूर्ती सुद्धा मिळणार आहे.
त्याच्यात स्वामी पण येते.
त्याही व्यतिरिक्त इथे swaminchi murti सुद्धा आहे. अगदी छोट्याशा झाडाखाली स्वामींची स्थापना केलेली आहे. आणि तुम्हाला झाडांमध्ये सुद्धा व्हेरायटी बघायला मिळते. त्याची पानं वेगळी आहेत, मोठी झाडं आहेत, तिथे छान अशा पारंब्या सुद्धा लावलेल्या आहेत आणि ते खूप सुंदर दिसतं आणि तुम्ही याला अगदी फुलांनी सुद्धा डेकोरेट करू शकता. तर तुम्हाला हव्या त्या डिझाईनमध्ये सुद्धा तुम्ही बनवून घेऊ शकता, ऑर्डरप्रमाणे बनवून घेऊ शकता. जसं तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईनमध्ये झाडांचे ज्या पानं आहेत ती हवी असतील तर ती सुद्धा तुम्हाला वेगळ्या डिझाईनमध्ये मिळू शकतात. मात्र तुम्हाला जी साईज हवी असेल ती तुम्हाला ऑर्डरप्रमाणे सुद्धा इथे बनवून मिळणार आहे. तर जवळजवळ फक्त एका झाडाची किंमत तुम्हाला इथे 5000 रुपयापर्यंत असणार आहे. याचबरोबर तुम्ही इथे बघू शकता छान लाईट लागलेली आहे. देवी सरस्वतीची मूर्ती आहे ॲक्रेलिकमध्ये आणि LED light सकट जेव्हा नाईट लॅम्प म्हणून सुद्धा या अशा प्रतिमा आपण घरामध्ये ठेवू शकता. ही फक्त 350 रुपयाला आहे. यामध्ये तुम्हाला हव्या त्या देवांची प्रतिमा मिळणार आहे आणि इथे त्यांचं नाव सुद्धा लिहिलेलं आहे. बघा, हे लक्ष्मीची मूर्ती आहे आणि त्यानंतर ही सरस्वती देवीची आहे आणि ही पूर्ण शिवकुटुंबाची मूर्ती आहे.
त्यानंतर हनुमानाची मूर्ती आहे, बाळकृष्णाची मूर्ती आहे. याही व्यतिरिक्त तुम्हाला स्वामी समर्थांची मूर्ती सुद्धा दिसणार आहे. हे बघा, हे सेलवरती आहे, इथे याचं बटन आहे. स्वामी समर्थांची मूर्ती आहे बघा, इथे छान नाव लिहिलेलं आहे ॲक्रेलिकमध्ये. आणि रात्रीच्या वेळी घरात नाईट लॅम्प न लावता तुम्ही अशा प्रकारे हे लावून छान ठेवू शकता. एकतर देवांची प्रतिमा आहे ती आणि छान लाईट लागलेला आहे, तर ते खूप सुंदरही दिसेल आणि आपल्याला सकारात्मक ऊर्जा सुद्धा यातून मिळू शकते. तर अशा प्रकारे ही सेलवरची प्रतिमा आहे. त्यानंतर ही जी आहे ही थोडी मोठी साईज आहे, मात्र ही इलेक्ट्रिकवरची आहे. प्रत्येक देवांच्या फायबरच्या मूर्ती तुम्हाला इथे तर मिळणारच आहे, एकापेक्षा एक आणि युनिक डिझाईनमध्ये त्या आहेत. त्याबरोबरच तुम्ही धूप स्टिक लावण्यासाठी सुद्धा छोट्या छोट्या मूर्ती इथनं घेऊन जाऊ शकता. त्याही व्यतिरिक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या प्रतिमा आहेत त्या अनेक घरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात, त्या शोपीस म्हणून सुद्धा ठेवतात. तर अशा प्रकारे तुम्ही इथे महाराजांच्या वेगवेगळ्या सिंहासनावर विराजमान असलेल्या ज्या मूर्ती आहेत त्या बघू शकता. कॉपर पॉलिश केलेला आहे, ब्लॅक डिझाईनमध्ये सुद्धा आहे आणि छान बैठ्या स्वरूपाची ही मूर्ती आहे. ही सिंहासनावर विराजमान असलेली मूर्ती आहे आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळी डिझाईन बघायला मिळतात. त्यानंतर तुम्ही इथे राजमुद्रावाली जी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे ती सुद्धा घेऊन जाऊ शकता. अनेक जण अशी गिफ्ट म्हणून सुद्धा देतात, तर गिफ्टसाठी सुद्धा ही उत्तम अशी मानली गेली. याही व्यतिरिक्त तुम्ही ही शिवरायांची जी बैठ्या स्वरूपाची प्रतिमा आहे, अतिशय सुंदर असं ते काम केलेलं आहे, ब्लॅक आणि व्हाईट या कॉम्बिनेशनमध्ये, फक्त 700 रुपयाला मिळणार आहे तुम्हाला. राज्याभिषेकाच्या वेळीची जी मूर्ती आहे ती सुद्धा सिंहासनावर विराजमान असलेल्या या मूर्ती आहेत. ही 650 रुपयाला आहे आणि त्यापेक्षा मोठा साईज आहे आणि मॅट फिनिशिंग आहे. ही 1200 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. अनेक जण गाय वासराची प्रतिमा सुद्धा आपल्या घरामध्ये ठेवत असतात, पितळेच्या मूर्ती तर ठेवतातच, मात्र फायबरच्या जर मूर्ती ठेवायच्या असतील तर तुम्हाला या मूर्ती सुद्धा मिळणार आहेत. तर अनेक जण आपल्या सोयीनुसार आणि किमतीनुसार त्या आपल्या घरामध्ये ठेवत असतात आणि ते दिसायलाही सुंदर दिसतं. तर बघा, खूप सुंदर असं ही गाय वासरूची प्रतिमा आहे आणि छान असं डिझाईन आहे. ही जी प्रतिमा आहे ती गाय वासराची प्रतिमा अगदी हुबेहूब बनलेली आहे. तर अशा प्रकारची ही प्रतिमा सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. याच्यामध्ये तुम्हाला वेगळी साईज सुद्धा मिळणार आहे, छोट्या साईज पासून तर मोठ्या साईज पर्यंत. ही फक्त 450 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. 8 इंच याचा साईज आहे आणि फक्त 450 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही बघू शकता सगळ्याच प्रकारे जे हवं असतं गाय वासराच्या प्रतिमेमध्ये त्याच प्रकारे ही बनलेली आहे. याचबरोबर बाळकृष्णाच्या अगदी छोट्या मूर्तीपासून तर मोठ्या मूर्तीपर्यंत सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. राधाकृष्णाची मूर्ती सुद्धा तुम्हाला कलर कॉम्बिनेशनमध्ये मिळणार आहे.
सिल्वर आणि वेगवेगळ्या मल्टी कलरमध्ये या मूर्ती आहेत. याही व्यतिरिक्त भगवान श्रीकृष्णाची मूर्ती सिंगल सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. भगवान श्रीकृष्णाच्या मूर्ती ज्या उभ्या स्वरूपात आहे त्याही व्यतिरिक्त फक्त बासरी वाजवताना भगवान श्रीकृष्णाची अशी प्रतिमा हवी असेल तर ह्या सुद्धा तुम्हाला वेगळ्या कलरमध्ये आणि व्हाईट गोल्ड कलरमध्ये सुद्धा तुम्हाला उपलब्ध असणार आहे. राधाकृष्णाची मूर्ती हवी असेल तर ही सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे आणि खूप सुंदर असे वस्त्र परिधान करून दिलेले आहेत आणि छान कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता. छान इथे मोर सुद्धा आहे, कृष्णाच्या हातात बासुरी आहे आणि इथे छान असे पक्षी सुद्धा. तर अशी ही संपूर्ण प्रतिमा सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहे. ही फक्त 6000 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. याचबरोबर एकविरा देवीचे मुखवटे आहेत यांच्याकडे आणि अगदी छोट्या साईजपासून तर मोठ्या साईजपर्यंत डेकोरेशनसाठी ज्यांना हवे असतील तर ते सुद्धा यांच्याकडे आहेत फायबरमध्ये. ही 950ला आहे तर ही फक्त 1600 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. अनेकांच्याकडे एकविरा आईचे जेव्हा डेकोरेशन वगैरे करतात तर अशा प्रकारचे त्यांना मुखवटे लागत असतात, मात्र अनेक मार्केट फिरून सुद्धा त्यांना ते मिळत नाहीत, तर अशा प्रकारे हे तुम्हाला इथे उपलब्ध असणार आहे. देवांच्या मूर्ती व्यतिरिक्त बघा राम मंदिराचं डिझाईन कोरलेला हा छान असं राम मंदिर तुम्हाला मिळणार आहे. अनेक जण आपल्या ऑफिसच्या ठिकाणी सुद्धा हे स्थापित करू शकता. घराच्या सजावटीसाठी हवं असेल तरी सुद्धा हे घेऊन जाऊ शकता. यात छान असे LED light सुद्धा लावलेले आहेत आणि इथून भगवान प्रभू श्रीरामाची प्रतिमा दिसेल अशी ती प्रतिमा सुद्धा इथे आतमध्ये लावलेली आहे आणि हे फक्त 450 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्हालाही देवांच्या फायबरच्या मूर्ती हव्या असतील तर तुम्ही खरेदी करू शकता दादरला. परत एकदा या दुकानाचा ॲड्रेस सांगते. दादर वेस्ट रेल्वे स्टेशनवर तुम्ही आला तर अगदी वॉकिंग डिस्टन्सवर MC जवळे मार्गावर रिद्धी सिद्धी कलेक्शन या नावाची ही शॉप आहे. तुम्ही या दुकानाला नक्कीच भेट देऊ शकता आणि तुमच्या आवडीच्या देवांच्या फायबरच्या मूर्ती आणि घराच्या शोभेसाठी हव्या त्या वस्तू तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. तर देवासंबंधित वस्तूंची माहिती तुम्हाला हवी असेल आणि तशी दुकानं तुम्हाला माहिती असतील तर आम्हाला नक्की सुचवा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. तोपर्यंत पाहत रहा lokmat bhakti. नमस्कार.